ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
समाजोद्धार समिती संचलित श्रीमती जीआरसी हिंदी हायस्कूलमध्ये फूड कार्निव्हलचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांमध्ये स्वयंरोजगाराची आवड निर्माण करून त्यांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने शाळा व्यवस्थापनातर्फे फूड कार्निव्हलचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्निव्हलचे उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सत्यसाई चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार किशन रजाई आणि राजेंद्र कलंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्निव्हलमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः विविध प्रकारचे खाद्यपदार्थ बनवायला शिकले. यावेळी शालेय व्यवस्थापन सचिव डॉक्टर जे.पी. शुक्ला यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की जो इतरांना रोजगार देतो तो आयुष्यात प्रगती करतो. नोकरी करून घर चालवता येतं, पण देश आणि समाज चालवण्यासाठी रोजगार आवश्यक असतो. मुलांना सल्ला देताना शुक्ला म्हणाले की त्यांनी नोकरी मागणारे बनू नये तर नोकरी देणारे व्हा. यावेळी संस्थापक बबन चौबे, डॉक्टर जे.पी. शुक्ला, सत्यसाई चॅरिटेबल ट्रस्टचे अधिकारी हरेश अहुजा, मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला, शिक्षक करण पाल व इतर शिक्षकांनी मुलांनी तयार केलेल्या पदार्थांचा आस्वाद घेत त्यांचं मनोबल वाढवलं. कार्निव्हल दरम्यान मुलांवर गंगाजल शिंपडण्यात आलं. शाळकरी मुले प्रयागराज येथील महाकुंभला जाऊ शकत नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांवर त्रिवेणी संगम येथून आणलेल्या पवित्र गंगाजलने शिंपडण्यात आले.
हाई स्कूल में मेरे को अच्छा बात लगा कि ये बच्चों को सेल्फ डिपेंडेंट बना रहे हैं और बच्चों को ये प्रेरणा दे रहे हैं कि कैसे आगे चल के हम बाकी लोगों को रोजगार दें। वैसे लोग नौकरी के लिए भटकते हैं, लेकिन ये लोग खुद बाकी लोगों को नौकरी देंगे। और ये बात मैंने जीआरसी हाई स्कूल में ही देखी है और शुक्ला सर जी और मैडम की वजह से और ये लोग बच्चे बहुत ही अच्छा पढ़ रहे हैं। मैं एक एक स्टाइल पे पर्सनल गया था और उन्होंने खुद बनाया हुआ है आइटम। आज मेरे को खुद को कुछ चीज़ बनाने नहीं आती है, लेकिन ये छोटे वन में इनको सिखा रही है तो जिनको आगे चल के बहुत अच्छा काम में आएगा और ये लोग बहुत आगे बढ़ेंगे और बाकी लोगों को रोजगार देंगे।
समाज उद्धार समितीद्वारा संचलित श्रीमती जीआरसी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये फूड मेळा, फूड कार्निवलचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. लोक म्हणतात देशामध्ये रोजगारच नाहीये, हे फार चुकीचं आहे. देशामध्ये रोजगार उपलब्ध आहे, रोजगार शोधण्याची गरज आहे. आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी दाखवलेलं आहे रोजगार उपलब्ध आहे. एकंदर जर तुम्हाला घर चालवायचं असेल ना तर नोकरी करा, पण जर देश आणि समाज चालवायचा असेल तर रोजगार करा. स्वतः रोजगार शोधा, दुसऱ्यांना रोजगार द्या, हे माझं हेतू होतं. आणि आज या प्रांगणामध्ये माझे मित्र आलेले आहेत, हरेशभाई आहेत, विशू राजाईजी आहे. खरोखरच मनापासून या लोकांचं अभिनंदन करतो आणि माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो, जीआरसी हिंदी हायस्कूलचे विद्यार्थी पुढे लोकांना रोजगार देतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.